बुलढाणा जिल्ह्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत असताना शेती क्षेत्रात नव्या युगाची सुरुवात झाली आहे. अभिता ॲग्रिकल्चर प्रायव्हेट लिमिटेडने भाडेतत्वावर कृषी ड्रोन सेवा सुरू केली असून केळवदच्या उज्ज्वला हिवाळे या जिल्ह्यातील पहिल्या महिला DronePilot म्हणून रुजू झाल्या आहेत. उज्ज्वला हिवाळे यांनी केळवद येथे महिलांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. त्यांनी अभिता ॲग्रिकल्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये जिल्ह्यातील पहिल्या महिला DronePilot म्हणून काम करण्यास सुरुवात केली आहे. कंपनीने तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेती अधिक प्रगत आणि सुलभ करण्याच्या उद्देशाने भाडे आधारित कृषी ड्रोन सेवा सुरू केली आहे. या उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांना अत्याधुनिक ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणीची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे, ज्यामुळे वेळ, पाणी आणि मजुरीची बचत होईल. या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज बुलढाणा तालुक्यातील भडगाव येथे शेतकरी केशवराव तायडे यांच्या शेतात तुरीच्या पिकावर प्रायोगिक फवारणी करण्यात आली. उज्ज्वला हिवाळे म्हणाल्या की महिलांनी तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात सक्रिय सहभाग घ्यावा आणि शेतीत आधुनिक उपकरणांचा वापर वाढवावा. कंपनीच्या प्रतिनिधींनी सांगितले की जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किफायतशीर दरात ड्रोन सेवा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या नवोन्मेषी उपक्रमामुळे बुलढाणा जिल्ह्याच्या कृषी क्षेत्राला नवी ऊर्जा मिळेल आणि महिलांसाठी नव्या संधीचे दरवाजे खुलतील.